मोटरसायकल हा सर्वसामान्य लोकांचा खूप जवळीचा विषय असतो कारण की रोजच्या गरजांना पूर्ण करण्यासाठी मोटरसायकलचाच वापर सर्वसामान्य व्यक्ती करत असतो अशा मोटरसायकलची चोरी झाल्यानंतर त्याला सर्वात मोठी हानी सोसावी लागते अशा प्रकारे काही गुन्हे इंदापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दाखल झालेले होते इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल तुषार चव्हाण हे जेव्हा पेट्रोलिंग करत होते तर त्यांना पेट्रोलिंग करत असताना एक व्यक्ती जो आधी आरोपी म्हणून त्याला काही गुन्ह्यात आहेत असा महादेव उर्फ बापू प्रल्हाद चितळकर एकोणतीस राहणार वरकुटे बुद्रुक तालुका इंदापूर हा एका नंबर प्लेट नसलेल्या गाडी चालवत असल्याचे त्याला दिसून आले त्याला ताब्यात घेतले असता आणि गाडीची माहिती काढली असता ही गाडी चोरीची आहे असे इतर पथकातील कर्मचारी अधिकारी आणि प्रभारी अधिकारी साहेब यांना कळून आलं त्यानंतर त्यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्याकडून त्याचा अजून एक मित्र त्याचं नाव अनिल दिलीप लवटे राहणार मेडक वस्ती यांनी दोघांनी मिळून काही गाड्या चोरलेल्या आहेत त्यापैकी आपण आता सात गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत आणि अजूनही काही गाड्या त्या जो पाहिजे आरोपी आहे अनिल लवटे त्याच्याकडे असण्याची शक्यता आहे तर या अनुषंगाने इंदापूर पोलीस स्टेशन हद्दी प्रभारी अधिकारी सुरेखांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने सात गाड्या सात मोटरसायकली आरोपीकडून रिकवर केलेल्या आहेत आणि आम्ही लगेच ज्या लोकांच्या या मोटरसायकली आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना ते परत करण्याची कारवाई करत आहोत धन्यवाद तर ही सदरची कामगिरी प्रभारी अधिकारी सूर्यकांत कोकणे त्यासोबतच ए पी आय जीवन मोहिते पोलीस अवलदार सलमान खान पोलीस अवलदार गणेश डेरे अंकुश माने विशाल चौधर आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुषार चव्हाण या सगळ्यांनी मिळून केलेली आहे